राज्यस्तरीय खो-खो स्पर्धेत सुवर्णपदक प्राप्त केल्याबद्दल लक्ष्मण सलगरे यांचा अंतोळी ग्रामस्थांकडून सत्कार. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अंतोळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे संपन्न झालेल्या खो-खो स्पर्धेत सुवर्णपदक प्राप्त केल्याबद्दल लक्ष्मण सलगरे या खेळाडूचा मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत फुले यांच्या शुभ हस्ते शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत फुले म्हणाले की, विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व घडविण्यात आई वडिलांपेक्षा शिक्षकांचे कार्य महत्वाचे असून विद्यार्थी आणि खेळाडूंचे व्यक्तिमत्व घडवण्यामध्ये शिक्षकांचा सिंहाचा वाटा असल्याचे प्रतिपादन त्यांनी यावेळी बोलताना केले. क्रीडा शिक्षक तुळशीराम शेतसंधी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना अंतोळीच्या जिल्हा परिषद शाळेला छोटासा मैदान असून देखील येथील खेळाडू त्या मैदानावर सराव करून शाळेचे नाव जिल्हा आणि राज्य पातळीवर गाजवत असल्याचे ते म्हणाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक सिद्धारूढ मंदिनकेरी हे होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मंद्रुप पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत फुले लाभले होते. या कार्यक्रमास सरपंच माया प्रभुदेव सलगरे, प्रगतशील बागायतदार झामरे पाटील, ज्येष्ठ नागरिक ब्रह्मदेव सलगरे, गजनाथ शेजाळ, चंद्रकांत कोकरे, मजनुद्दीन पठाण, आनंदा करबे, बापूसाहेब शेख, चंद्रकांत कोकरे, नानाप्पा करपे, गंगाराम करपे, नवीलाल शेख, नाताजी केंगार, गोविंद कोळी, बाबासाहेब बंडगर, नेताजी थोरात, राजमाता प्रतिष्ठानचे मार्गदर्शक रावसाहेब वनमाने आणि त्यांचे सर्व सदस्य वासुदेव सलगरे, प्रशांत सलगरे, अशोक हजारे, दयानंद कर्वे, अविनाश बबलू कर्वे, हरी कांबळे, शिक्षण समिती अध्यक्ष विश्रांती माने, उपाध्यक्ष श्रीकांत कोकरे व सदस्य सिद्धनाथ माने, नामदेव सुपेकर, मोहसिन शेख, बाबुराया बेलदार, राजकुमार कांबळे, पत्रकार समीर शेख, शिक्षणप्रेमी विक्रम जाधव, अंगणवाडी शिक्षिका संगीता कोळी, मंद्रुप पोलीस स्टेशनचे अधिकारी सागर चव्हाण, पत्रकार राजदत्त रासुलगीकर, मुख्याध्यापक सिद्धारूढ मंदिनकेरी, शाळेतील शिक्षक गौरप्पा बन्ने व पालक यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत जाधव यांनी केले, तर आभार क्रीडा शिक्षक तुळशीराम शेतसंधी यांनी मानले.